तू तीच आहेस भाग वीस. बॉस, तुम्ही खूप चांगले आहात. आज तुमच्यामुळे मी वाचलो. पण ज्यांचा बळी जाणार आहे तो दुसरा व्यक्ती कोण आहे? शोनने विचारलं. ते तुला उद्या कळेल, भार्गव इशिकाचा चेहरा आठवून म्हणाला. सोंग, सोंग. सकाळी सकाळी आजीसाहेब शोनला आवाज देत होत्या. तो पळतच आला. काय आजीसाहेब? तो असं म्हणताच त्याच्या गालात ताडकन एक पडली. किती वेळा आवाज द्यावा? ऐकायला येत नाही तुला? त्यांनी त्याचा कान धरला. माफ करा आजीसाहेब, शोन त्रास सहन करत म्हणाला. आजीसाहेब सोडा त्याला, तसंही आता तो तुमचं काही काम करणार नाही. भार्गव आला तसं आजीसाहेबने शोनला सोडलं. हा माझं काम का करणार नाही? आजीसाहेब थोड्या गुस्स्यात म्हणाल्या. आज त्याच्या जागी दुसरी मुलगी येईल. ती तुमची सगळी कामं करेल. भार्गव म्हणाला तशा आजीसाहेब त्याच्याकडे संशयाने बघायला लागल्या. आम्हाला सगळं समजत आहे भार्गव. तुम्ही याच्या जागी दुसऱ्या मुलीला का घेऊन येत आहात ते. पण एक लक्षात ठेवा, आम्ही तुमच्यासाठी एक मुलगी पसंत केली आहे आणि तुम्हाला तिच्याशीच लग्न करायला लागेल. तुमच्या वडिलांनी आमच्या मर्जीविरोधात लग्न केलं, पण तुम्हाला आम्हीच मुलगी बघणार आणि तुम्हाला त्याच मुलीशी लग्न करावं लागेल. आजीसाहेब मोठ्या तोऱ्यात म्हणाल्या. मला माहीत होतं. माझ्याकडे काही काम असल्याशिवाय तुम्ही इथे येणार नाहीत. तुम्ही जी कोणी मुलगी बघायला बघितली असेल ती तुमच्याजवळच राहू द्या. मला इंटरेस्ट नाही. भार्गव नाश्त्याच्या टेबलवर येऊन बसला आणि नाश्ता करायला लागला. तुमच्या वडिलांनी एक दिवस अशाच एका मुलीला उचलून आणलं. नंतर त्यांनी तिच्याशी लग्न केलं. आता तुम्हीसुद्धा एका मुलीला माझ्या सेवेसाठी घेऊन येणार आहात. पण मला समजत नाही असं समजू नका. तुम्ही त्या मुलीला मला इम्प्रेस करण्यासाठी आणत आहात. पण एक दिवसात मी तिला नाही पळवून लावलं तर माझं नाव राधाबाई भारद्वाज नाही. आजीसाहेब म्हणाल्या तसं भार्गवने त्यांच्याकडे बघून न बघितल्यासारखं केलं. शोन मात्र त्या दोघांकडे बघत होता. तुम्ही जसं समजत आहात तसं काहीच नाहीये आणि प्रत्येक वेळेस माझ्या मॉमचं नाव घेण्याची गरज नाहीये, भार्गव थोडा रागात म्हणाला. का घ्यायचं नाही तुमच्या मॉमचं नाव? तिनेही अशीच जादूची कांडी फिरवली आणि मुलीपासून लांब पळणारा माझा मुलगा विराज यांना तिने सहज जाळ्यात अडकवलं. तशी आत्ता जी मुलगी येणार आहे ना, तिने सुद्धा तुम्हाला असंच जाळ्यात अडकवलं असेल. आजीसाहेब कुत्सित हसत म्हणाल्या.
तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा. I don't care. ती इथे फक्त तुमच्यासाठी येणार आहे. तुम्हाला काय हवं नको ते बघण्यासाठी येणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, जसा प्रत्येक वेळेस तुमचा हात शोनवर उठत होता तसा तिच्यावर हात उगारायचा नाही. भार्गवने त्यांना आधीच समजून सांगितलं, कारण त्यांना समोरच्याला मारायची खूप सवय होती. त्या मुलीमध्ये आणि तुमच्यामध्ये काहीच नाही असं बोलता आणि तिची काळजी तर तुम्हाला किती वाटते. तुम्ही तिला माझ्यासाठी ठेवलं आहे ना, मग तिचं काय करायचं ते मी बघून घेईल. तुम्ही सांगायची गरज नाही. आजीसाहेब म्हणाल्या. ती इथे माझ्या विश्वासावर येणार आहे आणि तिला काही होऊ नाही काही होऊ नये याची जबाबदारी माझी आहे. त्यामुळे काही झालं तरी तिच्यावर हात उचलायचा नाही, नाहीतर परिणाम वाईट होतील. भार्गव आजीसाहेब समोर येऊन म्हणाला तसा आजीसाहेब यांना राग आला. पण आता भार्गव समोर बोलून काहीच फायदा नव्हता, म्हणून त्यांनी शांत राहणंच पसंत केलं. शोन, आजच्या दिवस तू इथेच राहा. थोड्या वेळात इशिका येईल. तिला सगळं व्यवस्थित समजावून सांग आणि तिच्यासोबत कोणी वाईट वागण्याचा प्रयत्न केला तर लगेच मला सांग. असं म्हणून भार्गव ऑफिसला निघून गेला. कोण आहे ही इशिका आणि ती भार्गवसाठी इतकी महत्त्वाची का आहे? भेटायला हवं, आजीसाहेब पदराला हिसका देत म्हणाल्या. शोनला मात्र घाम फुटला होता, कारण इशिकामुळे भार्गव आणि आजीसाहेबमध्ये अजून दरार पडणार होती. इशिका पॅलेसमध्ये आली. तिने तिची कार बाजूला पार्क केली तसा एक गार्ड पुढे आला. त्याने तिच्याकडून कारची चावी घेतली आणि जिथे पार्किंग होती तिथे तिची कार लावली. शोन तिला घ्यायला पळतच बाहेर आला. इशिकाला तर बरंच दडपण आलेलं होतं. इशिका मॅम, आजीसाहेब केव्हाची तुमची वाट बघत आहे, तो म्हणाला. इशिकाने एकदा चेहऱ्यावर हात फिरवला आणि शोनसोबत आतमध्ये आली. आतमध्ये आल्यावर समोरच सोफ्यावर एक लेडीज बसलेली होती. पायावर पाय ठेवून राजेशाही थाटात बसलेली होती. तिला बघून इशिका शॉक झाली. आजीसाहेब म्हणजे तिला खूपच वयस्कर आजीसारखी वाटली होती, पण ह्या तर खूपच मॉडर्न होत्या आणि वाटत नव्हतं की भार्गव एवढा त्यांचा नातू आहे. नमस्कार आजीसाहेब. संस्कारी मुलगी दाखवायचं होतं म्हणून तिने हाय हॅलो न करता त्यांना नमस्कार केला, पण त्यांच्या चेहऱ्यावरची रेषही हलली नाही. त्यांनी तिला केसापासून खाली पायापर्यंत बघितलं. दिसायला जरी सुंदर असली तरी कपड्यांवरून त्यांना ती खूपच लो क्लास वाटली.
तुझं नाव काय आहे? त्यांनी विचारलं. त्यांचा आवाज मात्र खूपच कणखर होता. इशिका, ती म्हणाली. तुला तुझं काम माहीत असेल तर ठीक, नसेल माहीत तर तुझ्याजवळ एक तास आहे. या एक तासात मला कोणत्या वेळेला काय लागतं त्याची सगळी माहिती या सोंगकडून घे. कामामध्ये हलगर्जीपणा मला अजिबात आवडत नाही. कोणत्याही कामाला उशीर झालेला अजिबात आवडत नाही. आणखी एक गोष्ट, स्वतःपासून मोबाईल लांब ठेवायचा. कामावर येताना मोबाईल इथे ठेवायचा आणि संध्याकाळी जाताना घेऊन जायचा. मध्ये कुठेही तुझ्या हातात मोबाईल दिसता कामा नये. आजीसाहेब म्हणाल्या तशी तिने घाबरून होमध्ये मान हलवली. सोंग, तिला व्यवस्थित माहिती दे आणि तिच्याकडून जर काही चूक झाली तर जी शिक्षा तिला होईल त्याचा भागीदार तूही असशील. आजीसाहेब दोघांना वॉर्निंग देऊन त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. त्या गेल्यानंतर इशिकाने छातीवर हात ठेवला आणि दीर्घ श्वास घेतला. इतक्या वेळ तिचा श्वास अडकून गेला होता. शोन, या आजीसाहेब आहेत. मी तर यांना खूपच हलक्यात घेतलं होतं. तरी मिस्टर बीबी मला चार वेळेस समजावून सांगत होते की माझ्या आजीसाहेब खूप कठीण आहे. पण मीच मनावर घेतलं नाही. पण आता मला सगळं मन लावून आणि व्यवस्थित करावं लागेल. ती डोक्याला हात ठेवून म्हणाली. शोनने तिच्यापुढे पाण्याचा ग्लास केला तसं ती घटाघटा पाणी पिली. इशिका मॅम, तुम्हाला बॉसने सगळं व्यवस्थित समजून सांगितलं होतं, तरीसुद्धा आत्ता मी तुम्हाला परत एकदा सगळं सांगतो. शोन तिला परत सगळी माहिती व्यवस्थित समजून सांगितली. आता त्या माहितीनुसार आता आजी साहेबांची नाश्त्याची वेळ होती, म्हणून शोन तिला किचनमध्ये घेऊन गेला आणि आजी साहेबांना काय काय आवडतं त्यामधला एक पदार्थ तिला बनवायला सांगितला. इशिकाला पहिल्यापासून जेवण बनवता येत होतं, त्यामुळे तिला कुठलीही अडचण आली नाही. तिला तर वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पहिल्यापासून खूप हौस होती. आज ती तिच्या कामात आली. तिने आजीसाहेबांच्या आवडतीची मस्त बदामाची खीर बनवली. तुम्हाला काहीच अवघड जाणार नाही इशिका मॅम, तुम्ही तर हुशारच आहात. शोन खिरीचा सुगंध नाकात भरून घेत म्हणाला तशी ती हसली. आजीसाहेब बरोबर वेळेला नाश्ता करायला येऊन बसल्या. तसं तिने लगेच त्यांना बदामाची खीर वाढली. त्यांनी एकदा तिच्याकडे बघितलं आणि खिरीचा एक घास घेतला. हम्म, जेवण बनवता येतं तर, त्या म्हणाल्या आणि तेवढी खीर संपवून टाकली. इशिकाला जरा बरं वाटलं. नाश्ता झाल्यानंतर त्यांची वॉकिंगची वेळ होती. बाकी लोक सकाळी उठल्या उठल्या वॉकिंग करायचे, त्यानंतर फ्रेश होऊन नाश्ता करायचे. पण इथे आजीसाहेबांचं उलटं होतं. आधी फ्रेश व्हायचं, नाश्ता करायचा आणि त्यानंतर वॉकिंगला जायचं. इशिकाला थोडं अजीबच वाटलं.
इशिका आणि आजीसाहेब पॅलेसच्या बाहेर मोठं गार्डन होतं तिथे चालत होत्या. इशिका शांतपणे त्यांच्यासोबत चालत होती. आजीसाहेबांच्या डोक्यात मात्र खूप काही चालू होतं. त्यांनी भार्गवसाठी जी मुलगी पसंत केली होती तिला लवकरात लवकर त्यांना इथे आणायचं होतं, कारण इशिका जबरदस्त सुंदर होती आणि भार्गव तिच्या जाळ्यात अडकेल याची त्यांना भीती वाटत होती. एक दीड तास फिरल्यानंतर त्या दोघी परत आत आल्या. इशिका लगेच त्यांच्यासाठी ज्यूस बनवायला गेली. आजीसाहेब त्यांच्या रूममध्ये गेल्या आणि निवांत बसल्या. त्यांनी लगेच त्या मुलीला कॉल केला जिला त्यांनी भार्गवसाठी पसंत केलं होतं. हॅलो मंजिरी, आजीसाहेब यांनी मंजिरी नावाच्या मुलीला कॉल केला. तुला इथे यायचं आहे आणि तेही लवकरात लवकर, नाहीतर भार्गव तुझ्या हातातून गेले समज. आजीसाहेब म्हणाल्या आणि तेव्हाच इशिका त्यांना ज्यूस घेऊन आली आणि तिने ते ऐकलं. भार्गव यांनी माझ्या सेवेसाठी एक मुलगी आणून ठेवली आहे, पण मला संशय आहे की त्या दोघांमध्ये काहीतरी चालू आहे. ती मुलगी भार्गव यांना तिच्या जाळ्यात ओढेल त्याआधीच तू इथे ये आणि त्यांना आपलं कर. कसंही करून भार्गव तुझे झाले पाहिजे. त्या मुलीचं काय करायचं ते मी बघते. नाही तिला दोन दिवसात पळवून लावलं तर नावाची राधाबाई भारद्वाज नाही मी. आजीसाहेब म्हणाल्या तसं इशिकाच्या हाताच्या मुठी आवळल्या. ज्या व्यक्तीसाठी मी इतकं काही करत आहे त्या व्यक्तीला असं दुसऱ्याच्या आयुष्यात कसं जाऊ देईल मी? आजीसाहेब, नाही तुम्हाला मी या इशिकाचा झटका दाखवला ना तर मी सुद्धा इशिका रत्नपारखी नाही. कोण आहे ही मंजिरी? येऊ द्या तिला. बघू ती इथून पळते की तुम्ही मला पळवून लावता. इशिका रागात मनात म्हणाली. आजीसाहेब, तिने खूप प्रेमाने त्यांना आवाज दिला तसं त्यांनी घाईघाई कॉल कट केला आणि व्यवस्थित बसल्या. मी तुमच्यासाठी ज्यूस घेऊन आले होते, आत येऊ का? तिने परवानगी मागितली. हो, त्यांनी त्वऱ्यातच परवानगी दिली. तशी ती आत आली आणि त्यांच्याकडे ज्यूसचा ग्लास केला. आजीसाहेबांनी ज्यूस घेतला. माझ्यासाठी स्पेशल जेवणाची तयारी कर आणि जेवण चांगलंच झालं पाहिजे, त्या म्हणाल्या तसं तिने हुशार मुलीसारखी मान हलवली. त्यांचा ज्यूस पिऊन झाल्यावर ती परत बाहेर आली. आजीसाहेब, मिस्टर बीबीच्या आधी तुम्हाला नीट लाईनीवर आणण्याची गरज आहे, ती हसत म्हणाली आणि जेवणाची तयारी करायला गेली.
इशिकाने आजीसाहेबांसाठी बरंच काही बनवलं होतं. त्यांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन तिने सगळं बनवलं. तिची मॉम आधीपासून जेवणात जेवण बनवण्यात हुशार होती, मग ती कशी मागे राहणार? इशिकाला तर जेवण बनवून खाऊ घालायला खूप आवडायचं. आत्ताही तिने आजीसाहेबांच्या आवडीचं सगळं बनवलं होतं. दुपारी जेवण करण्यासाठी आजीसाहेब आल्या. इशिकाने त्यांना वाढलं आणि त्यांच्या बाजूला जाऊन उभी राहिली. आजीसाहेबांना जेवण आवडलं म्हणून त्यांनी भेर भरपेट खाल्लं. सगळं शांततेत चालू आहे का म्हणून भार्गवने एकदा दोनदा शोनला कॉल करून विचारपूस केली, पण सगळं ठीक आहे कळाल्यावर तो रिलॅक्स झाला. आता मी झोपते. जोपर्यंत मी झोपेल तोपर्यंत तू माझे पाय चेपायचे. तुझे हात थांबले नाही पाहिजे. बाकी सगळ्या गोष्टींमध्ये तू हुशार आहे हे तर समजलं, पण आता माझी सेवा करण्यात किती हुशार आहे तेही कळेल, आजीसाहेब तिला म्हणाल्या. तिने सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं, तरी त्यांना त्याची पर्वा नव्हती. त्यांना फक्त त्यांच्या कामाशी मतलब होता. इशिकाला खूप भूक लागली होती, पण त्यापेक्षा आजीसाहेबांचा तिला राग आला होता, कारण त्या भार्गवच्या आयुष्यात दुसरी मुलगी घेऊन येणार होत्या. हो ठीक आहे, ती म्हणाली. आजीसाहेब त्यांच्या रूममध्ये गेल्या तशी तीही त्यांच्या मागे गेली. आजीसाहेबांनी बेडवर अंग टाकलं. पाय चेपत राहा, त्या म्हणाल्या तशी ती त्यांच्या पायाजवळ बसली आणि हळूहळू पाय चेपायला लागली. त्यांचा जरी जरा डोळा लागला की ही जोरात पाय दाबायची, तशा त्या परत जाग्या व्हायच्या. त्या जाग्या झाल्या की ही हळूहळू त्यांचे पाय दाबायची. त्यांना परत डोळा लागला की ही परत जोरात कचकून पाय दाबायची. त्यामुळे आजीसाहेबांना झोपच लागत नव्हती. हां, आता राहू दे, जा तू. त्यांची झोपमोड होत होती म्हणून त्यांनी तिला जायला सांगितलं. पण आजीसाहेब, तुम्हीच तर म्हणाल्या होत्या की जोपर्यंत झोप होत नाही तोपर्यंत माझे हात थांबले नाही पाहिजे. मी अजिबात तुमच्या शब्दाबाहेर जाणार नाही. तुम्ही झोपा शांत, मी तुमची सेवा करणार. तुमची झोप होईपर्यंत मी तुमचे पाय दाबणार. ती अगदी निरागस गरीब मुलीसारखी चेहरा करून म्हणाली. असू दे असू दे, भरपूर सेवा झाली, जा आता तू. आणि मला एकदा सांगितलेली गोष्ट परत सांगायला आवडत नाही. बरोबर एक तासाने मी बाहेर येईल, तोपर्यंत कोणीही मला डिस्टर्ब करायला येऊ नका. आजीसाहेब म्हणाल्या तशी ती तिथून उठली आणि निघून गेली. काय मुलगी आहे, पाय चेपायला लावले तर तोडायला निघाली आहे, त्या नाक मुरडत म्हणाल्या आणि डोळे लावून झोपून घेतलं. चला आता जेवण करून घेऊ, नाहीतर ही आजीसाहेब परत उठून खायला यायची. इशिका पळतच जेवण जेवण करायला गेली. Hello boss.
इशिका मॅम जेवण करत आहे. मला वाटलं होतं की आजी साहेब आज त्यांना उपाशीच ठेवणार. शोनने भार्गवला सांगितलं. इशिका आहे ती. आजीसाहेबांना तीच व्यवस्थित हँडल करू शकते. भार्गव त्याचं काम करता करता म्हणाला. त्याने एवढ्या दोन तीन दिवसात इशिकाला बघितलं होतं. ती पण काही कमी नव्हती. हो बॉस. पण आज इशिका मॅम त्यांच्या सगळ्या कामात परफेक्ट होत्या. आजीसाहेबांना त्या लवकर सरळ करतील. शोन हसत म्हणाला. ती तिचं काम व्यवस्थित करत आहे. तुला कधी काम करता येईल? तुझी सगळं कामं दुसरे करतात आणि तू फक्त माझ्याकडून पेमेंट. हॅलो? हॅलो? भार्गवने बघितलं तर कॉल कट झालेला होता. एवढी गोष्ट मात्र याला परफेक्ट जमते. जेव्हाही याला काही बोलायला गेलं की हा कॉल कट करतो. तू ये आता परत माझ्यासमोर. भार्गव कट झालेल्या शोनच्या कॉलला बघून म्हणाला. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत जा.